नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे कांदा पोहे, जे की नागपूरचे खूपच फेमस आणि प्रसिद्ध आहे. जर तुम्ही नागपूरला गेले असाल तर तुम्ही रेल्वे स्टेशनवर किंवा मार्केटमध्ये नक्की हे पोहे खाल्ले असेल आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि मी जशी प्रोसेस सांगते ते तुम्ही नक्की ट्राय करा, बिलकुल तुम्हाला तशीच चव देणार. तर मंडळी बघा, इथे मी थोडेसे जाडसर पोहे घेतलेले आहे. पोह्यांना छान गाळून घेतलेला आहे आणि गाळल्यानंतर आता मी पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार, कारण की मंडळी कचरा किंवा धूळ असतो तो आपल्याला पूर्णपणे या पोह्यातून काढून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर धुतल्यानंतर मंडळी मी इथे पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता मी 10 मिनिटासाठी असंच ठेवणार. 10 मिनिटं झाल्यानंतर मी इथे थोडंसं पाणी टाकणार आहे पोह्यांवर, कारण की मला थोडेसे कोरडे वाटले, त्यामुळे मी आता थोडंसं पाणी टाकून घेणार. आणि पाणी टाकल्यानंतर मंडळी आपल्याला पूर्णपणे असे मिक्स करून घ्यायचे आहे छान. आणि आपले पोहे करायला आपल्याला थोडा अजून टाईम आहे, त्यामुळे या पोह्यांना आपल्याला असंच ठेवायचं आहे कोपरमध्ये. तर बघू शकता मी हाताने मिक्स करून घेतला. आता मी इथेच मीठसुद्धा ॲड करून घेतलं, कारण की मिठाने खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे आपल्याला आत्ताच मीठ ॲड करून घ्यायचं आहे. नंतर प्रॉपर मिक्स होत नाही किंवा तितकी चव लागत नाही, त्यामुळे आपल्याला आत्ताच मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता कुठेच पोहा चिपकत नाही आहे. तर आता मी इथे कांदा, मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे आणि थोडंसं निंबू घेतलेला आहे. तर आता आपण पटकन कढई ठेवू आणि पोहे करायची तयारी करूया. तर मंडळी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा बरं, कारण की माझ्या या व्हिडिओवर फक्त गावरान रेसिपी येतात आणि ते पण मी खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने सांगते. तर मंडळी तेल टाकलं, मी इथे 2 माप तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर मोहरी टाकली. मोहरी थोडीशी तडतडली, त्यानंतरच मी इथे जिरंसुद्धा ॲड केलं आणि त्यानंतर आता मी इथे हिरवी मिरची नंतर टाकणार, सर्वात आधी शेंगदाणे टाकून घेणार, कारण की तुम्ही जर शेंगदाणे नंतर टाकणार तर शेंगदाणे छान होणार नाही आणि छान असे लागणारसुद्धा नाही. तर म्हणून आपल्याला तेलातच शेंगदाण्यांना छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच मिरची कढीपत्ता टाकून घेऊया. मिरची आणि म्हणजे कांदा आहे ते लवकर होते, पण शेंगदाणे तुम्ही नंतर टाकले तर शेंगदाणे होत नाही, त्यामुळे तुम्ही ट्राय करा की शेंगदाणे तेलातच टाका. तर बघा मंडळी, आपण आता मिरची आणि कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे आणि आता आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण आता कांदासुद्धा ॲड करू, कारण की कांद्याने खूप छान अशी टेस्ट येते पोह्यांना. आणि हेच मेन आहे की कांदा पोहेसाठी मी इथे 2 मोठे कांदे घेतलेले आहे आणि लंबे लंबे असे कापून घेतलेले आहे. तर चला मंडळी, आता आपले कांदेसुद्धा लालसर झालेले आहे. त्यानंतर आपण हळद टाकू आणि हळद टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ. इथे मी कोणताही मसाला किंवा कोणताही पावडर टाकलेलं नाही आहे मंडळी, खूप साध्या पद्धतीने आहे. तर पहा मंडळी, आता जे आपण पोहे भिजत ठेवलेले होते ते आपल्याला इथे थोडे थोडे करून टाकून घ्यायचे आहे. तर बघू शकता टाकल्यानंतरच आपण यात मिक्स करू.
तर आता मी पोहे टाकलेले आहे. आता मी इथे निंबू टाकून घेणार आहे, कारण की पोह्यांवर निंबू टाकलं तर खूप छान अशी टेस्ट येते आणि खूप छान अशी फ्लेवरसुद्धा येते. तर म्हणून मंडळी, आताच आपण निंबू टाकून घेतलेला आहे आणि आता आपण मिक्स करूया. तुम्ही बघू शकता पोह्यांचा कलर किती छान आला, किती प्रॉपर दिसत आहे. तर मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा आणि चुटकीला सपोर्टसुद्धा करा. तर मंडळी, बघू शकता आपले पोहे आता आपण मिक्स करत आहे. हळूहळू मिक्स करा, जेणे की असे चिकट होणार नाही, प्रॉपर आपले पोहे बनून तयार होणार. आता थोडासा सांबारसुद्धा टाकून घ्या, कोथिंबीरसुद्धा टाकून घ्या आणि त्यानंतर मिक्स करून घ्या. मंडळी, आपले पोहे एकदम रेडी आहे आणि आता आपल्याकडून वाट पाहणं होतच नाही आहे, कारण की पोहे रेडी झाल्यानंतर पटकन प्लेटीत घ्यायचे आणि खायचे. हीच मजा खूप अलग आहे, कारण की गरम गरम पोहेच खूप छान लागतात मंडळी. त्यामुळे आता आपण पोहे पटकन प्लेटीत टाकू आणि त्यानंतर बघा आता तुम्ही कलर किती छान आलेला आहे आणि पोहे पहा किती सुंदर दिसत आहे. शेंगदाणेसुद्धा बरोबर जमलेले आहे आणि बघू शकता इथे किती मस्त असं दिसत आहे. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा बरं. तर चला आता आपण थोडंसं निंबू ठेवून घेऊ आणि थोडेसे शेवसुद्धा टाकू. तर बघू शकता मंडळी, इथे मी आता छान असे शेव टाकून घेत आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकले तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर भेटूया मंडळी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, see you.